तूर आयात रखडली म्हणूनच तुरीचे भाव वाढले, शेतकरी बांधवांना होणार मोठा फायदा. तुरीचे दर हळूहळू मार्चपर्यंत भाव बारा ते तेरा हजारांपर्यंत जातील, बाजार अभ्यासकांचा अंदाज आहे. भारतात मोठ्या प्रमाणात बाहेर देशातून आयात होत असते, म्हणून आपल्या शेतकऱ्यांना योग्य भाव मिळत नाही. मोझांबिकमध्ये दोन कंपन्यांमध्ये भारताला तूर निर्यात करण्यावरून भांडण झाल्याने तुरी पिकाची भाववाढ झाली आहे. कारण आपली नवी तूर बाजारात येण्याच्या काळातच तूर आयात होणार होती. ती तूर येणार होती आफ्रिकेतील मोझांबिकमधून. यामुळेच तुरीचे भाव आठ हजारांपर्यंत कमी झाले होते. पण मोझांबिकमधील या दोन कंपन्यांमध्ये भांडण लागलं आणि आपल्या तुरीचे भाव वाढले. त्यामुळे मोझांबिकमधील हे भांडण आपल्यासाठी का महत्त्वाचं आहे हे आपल्या लक्षात आलंच असेल. मोझांबिकमधील तूर दीड ते दोन लाख टनाच्या दरम्यान असल्याचं सांगितलं जातं. तसेच ही तूर जानेवारीच्या शेवटी किंवा फेब्रुवारीत भारतात आली असती, म्हणजेच आपली नवी तूर आणि त्यातही आयात, यामुळे भाव कमी झाले असते. मार्चनंतर तुरीच्या भावात आणखी वाढ होण्याची दाट शक्यता आहे, असाही अंदाज तूर अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.